मुळे या निवडणुकीकडे रौनक सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, तो म्हणजे दोन पक्षांमधली फूट, शिवसेनेमधली फूट, राष्ट्रवादी काँग्रेसमधली फूट. या फुटीचा परिणाम सहानुभूतीच्या रूपानं लोकसभेमध्ये दिसला आणि मग आपण जसं मगाशी पहिल्या मुद्द्याला म्हणालो की मग शरद पवारांवर टीका करणं टाळलं भाजपनं किंवा उद्धव ठाकरेंवर टीका थेटपणे करणं भाजपनं टाळलं होतं. पक्षांमधल्या फुटीमधला बद्दलचा असंतोष आणि त्यातून निर्माण झालेली सहानुभूती हे या निवडणुकीमध्ये सुद्धा तितक्याच तीव्रतेनं दिसलं का, की पक्षांमधली फूट काहीशी मागे पडली?
नाही, ती तीव्रता मला लोकसभेमध्ये जी तीव्रता होती ती तीव्रता मला जाणवली नाही. खास करून मराठवाडा किंवा मुंबईमध्ये तो जो सगळा फ्लो लोकसभेमध्ये जो पाहायला मिळत होता, अनुभवायला मिळत होता, लोकांशी बोलताना ते येत होतं, पण बाकी सगळे मुद्दे या निवडणुकीमध्ये एवढे हावी झालेले आहेत की हा जो मुद्दा आहे तो थोडासा मागे गेलेला आहे.
हम्म हम्म हम्म
अभय सर यामध्ये कदाचित जास्त प्रकाश टाकू शकतात.
हम्म
मला जे अनुभव करायला मिळाला की तेवढी तीव्रता नव्हती.
अभय सर.
त्याला दुसरं कारण होतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्याच्यामुळे खूप दिवसांनी लोकांना आपलं मत नोंदवायचा एक हे संधी मिळाली होती.
हम्म
त्याच्यामुळे तो सगळा जो स्टीम होती ती सगळी ती यावेळेस आत्ता बाहेर आली.
हम्म हम्म
कारण वेगवेगळ्या निवडणुका जेव्हा होतात त्यावेळेस तो स्थानिक म्हणजे रस्त्याचा, गटार, नाली याचेच प्रश्न असतात ना, ते प्रश्न त्या त्या निवडणुकीमध्ये ते त्याच्या संदर्भातला रोष निघतो.
हम्म हम्म
हे म्हणजे खूप दिवसानंतर मतदान झालं.
हा.
तुमच्याकडे मतदारांना हे करण्यासाठी, त्यांचं रूपांतर करण्यासाठी, त्यांना घरातून बाहेर काढण्यासाठी जे केडर लागतं पक्षाचं ते अशा स्थानिक स्वराज्य संस्थांमधून येत असतं, ते नव्हतं.
हम्म
आणि त्या सगळ्याचा परिणाम जो होता, तो रोष जो होता तो मला वाटतं याच्यातून बाहेर निघाला. आणि निश्चितपणे त्यांनी राजकारणाचा जो जे झालेलं होतं मागच्या 4 वर्षात 5 वर्षात त्याचा निश्चितपणे पडसाद त्याचे होतेच.
थोडासा कमी झाला होते. राहुलला या मुद्द्यावर काही बोलायचं? राहुल?
नाही, मी शेकडो लोकांशी बोललो कविता, आणि इंटरेस्टिंगली लोकांना आता हा मुद्दा पटला आहे की हे जे लोक सरकारमध्ये सहभागी झालेले आहेत ते विकासाच्या कामासाठी म्हणून सहभागी झाले. म्हणजे कित्येक मतदारसंघामध्ये लोक असं म्हणाले, लोकच स्वतः जस्टिफाईड करत होते की ते जर तिथे गेले नसते तर आत्ताची जी काही विकास कामं दिसत आहेत ती आम्हाला दिसली नसती. पण एक महत्वाची गोष्ट आहे जी मी मगाशी आपल्या ओपनिंग रिमार्क्समध्ये म्हणालो होतो की जी गोष्ट महायुतीच्या विरोधामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये गेली होती ती आता त्यांना फायदेशीर ठरते आहे. कशी? तर हे जे 40-40 उमेदवार आत्ता सत्ताधारी पक्षाबरोबर आहेत ते प्रस्थापित आहेत, त्यांच्या विरोधामध्ये नवीन चेहरे दिलेले आहेत आणि ते नवीन चेहरे हे प्रस्थापित नेत्यांचा पराभव करण्या इतके प्रबळ आहेत का? तर ते नाही आहेत. म्हणजे किती उदाहरणं मी सांगू, दिलीप वळसे पाटील, अजित पवार, तुमच्या उदगीरचे सुनील जे आता मंत्री आहेत ते असतील, किंवा गुलाबराव पाटील असतील, किंवा संजय शिरसाट असतील, हे प्रस्थापित आहेत.
हम्म
4-4 5-5 वेळेचे ते आमदार आहेत. अशांच्या विरोधामध्ये पक्षफुटीनंतर महाराष्ट्र विधानसभेतलं आत्ताचं बळ म्हणजे जरी शरद पवार म्हणत असले की मी 55 माझ्याबरोबर होते आणि ते सोडून गेले आणि एकच माझ्याबरोबर राहिला आणि मी नव्याने त्यांना निवडून आलो, आत्ताचं तसं चित्र नाहीये.
हम्म
लोकांना आता हे पटलेलं आहे की ज्या पद्धतीचं सरकार नंतर फॉर्म झालं ज्या पद्धतीनं त्याला प्रतिवाद सत्ताधारी पक्षाकडनं केला, काही जणांना असं वाटेल आपल्या प्रेक्षकांना की आपण सुद्धा त्यांची भलामण करतोय, असं नाही अजिबात. लोक हे मान्य करतायत की ठीक आहे, मधल्या काळामध्ये फटाफट झाली, एक राग व्यक्त करायचा होता, तो राग व्यक्त करून झाला. जे दोन महत्वाचे घटक आहेत या निवडणुकीतले, त्यातला एक महत्वाचा घटक आहे ते प्रस्थापित नेत्यांच्या विरोधामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना जे नवे चेहरे शोधावे लागलेत ते नवे चेहरे, आणि तेच 2024 विधानसभा निवडणुकीतल्या महत्वाच्या निकालाच्या घटकावर परिणाम करणाऱ्या घटकापैकी एक आहे. ज्या पक्षफुटीबद्दल आपण बोलत होतो तोच यावेळेचा USP आहे महायुतीसाठी.
बर, त्यामुळे महत्वाचे जे मुद्दे होते प्रचारातले त्यावर आपण बोललो.